Makers of modern Dalit history या मराठी अनुवाद केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय भैयाजी जोशी, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आत्ता ज्यांचं आपण भाषण ऐकलं असे माननीय शरणकुमार लिंबाळेजी, उज्ज्वलाताई हातागळे, या पुस्तकाचं मराठीकरण ज्यांनी केलं आहे असे ज्येष्ठ पत्रकार सुधीरजी जोगळेकर, ज्यांनी छापलंय ते माधवजी जोशी, या कार्यक्रमात विशेष उपस्थित आमचे मार्गदर्शक प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे सर आणि माझे दोन मित्र तरुण ज्यांनी हे पुस्तक पहिल्यांदा इंग्लिशमध्ये लिहिलं आणि त्या इंग्लिशमध्ये लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन म्हणजे आत्ताचे जे आजी कार्यवाह जे आहेत माननीय दत्ताजी यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा मी दत्ताजींच्या सोबत होतो आणि याचं मराठी प्रकाशन माननीय भैयाजींच्या हस्ते होत आहे. ते माजी सहकार्यवाह आहेत तेव्हा मीही या कार्यक्रमामध्ये त्यांच्या बाजूला होतो. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. मला वाटतं संयोजकांनी अशी बरोबर आखणी केलेली आहे की अध्यक्षाला जास्त बोलायचं नसतं, परंतु मी पुणेकर आहे आता, त्यामुळे मी पण चिवट आहे, त्यामुळे मी पण थोडंसं एक 5 मिनिटं हे आपले वेळ घेणार, कारण आज रविवार आहे, रविवारची संध्याकाळ आहे आणि एक पुस्तक प्रकाशनाला अम्फी थिएटरमध्ये अशी एक ही विचाराची मेजवानी या ठिकाणी आपल्याला मिळते आहे. हे खरं पुणेकरांच्या आयुष्यामध्ये हे असे चांगले योग आणि क्षण येत असतात. त्यामुळे आजची ही अतिशय चांगली संध्याकाळ हे आपल्या मराठी पुस्तक जे आहे दलित इतिहासाचे आधुनिक शिल्पकार या पुस्तकाच्या प्रकाशन समयी होते आहे. या पुस्तकामध्ये गुरुप्रकाश और सुदर्शन, मैं आपने दोनों ने मुझे बुलाया था. मैं चेन्नई में आया था तब मैंने इंग्लिश में बात की थी, गुरुप्रकाश मैं हिंदी में बात की थी पटना में, मगर ये पुणे है तो पुणे में हूँ तो मैं मराठी में ही बात करूँगा. तो आणि या पुस्तकाच्या बद्दल मी जास्त बोलणार नाही. उज्ज्वलाताईंनी या पुस्तकाच्या बद्दल बोललेलं आहे, दोन्ही लेखकांनी बोललेलं आहे, अनुवादकांनी बोललेलं आहे आणि त्याचबरोबर प्राध्यापक लिंबाळे सरांनी त्याच्यातल्या उणीवा, म्हणजे शिक्षकाचं कामच असतं विद्यार्थ्याचा कान पकडणं, मला वाटतं तसं त्यांनीही केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे माननीय कुमटे सरही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर हा सगळा अतिशय चांगला कार्यक्रम होतोय. तर या पुस्तकाविषयी मी जास्त बोलणार नाही असं मी सुरुवातीला म्हणालो. तसं ह्या पुस्तक हे Ayyankali to Doctor Ambedkar, Ayyankali to Ambedkar असा हा प्रवास या पुस्तकाचा आहे आणि याच्यामध्ये इतिहासातली पात्र आहेत ज्याचा उल्लेख त्यांनी केला आणि तो क्रम असला पाहिजे. परंतु makers of modern Dalit history हे जे टायटल जे आहे ना, ह्या टायटलमध्येच खूप काही असं दडलेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं, ज्याचा उल्लेख माननीय लिंबाळे सरांनी केला, की या देशाची जी संस्कृती आहे ही एकदम रिच संस्कृती आहे, पुरातन संस्कृती आहे असं आपण जगभर सांगतो. ती लिहिली कुणी? ज्या रामायण आणि महाभारताचे आपण दाखले देतो ते लिहिणारे व्यास मुनी आणि महर्षी वाल्मिकी हे ज्या समाजातून येतात, तर असे जे सगळे स्वातंत्र्य सैनिकापासून ते शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंतचा एक इतिहासाचा जो पट आहे हा उलगडलेला आहे. आणि त्यामुळे या देशातल्या दलित समाजाचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे तेही आपल्या समोर हे नक्की या निमित्ताने हे आपल्या समोर येईल. अतिशय रिच कंटेंट ज्याला म्हणता येईल असं या पुस्तकामध्ये आहे. आपण नक्की घ्या आणि वाचा. मी ज्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो, Dalit Indian Chamber of Commerce and Industry, तर ही जी संस्था आहे ही 2005 साली सुरुवात झाली आणि मूळ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आर्थिक विचार जे आहेत ते विचार लोकांपर्यंत पोचले पाहिजेत, हा एक भाग. दुसरं मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे, काल आपण भारतीय राज्यघटनेचा सन्मान दिवस आपण साजरा केला, ज्या दिवशी बाबासाहेबांनी राज्यघटना या देशाला प्रदान केली आणि प्रदान करताना त्यांचं जे शेवटचं भाषण आहे त्याच्यात ते म्हणतात की या राज्यघटनेमुळे या देशामध्ये सामाजिक आणि राजकीय लोकशाही प्रस्थापित होईल, परंतु या देशात आर्थिक लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे. हे अतिशय मोठं वाक्य आहे. माननीय लिंबाळेजी या ठिकाणी बसलेले, माननीय रोहिदासजी कोरगावकर सर, कश्यप सर, राहुल डंबाळे, ज्येष्ठ आणि तरुण पिढीतले या ठिकाणी दलित चळवळीतले कार्यकर्ते बसलेले आहेत. आपण लेखक आहात. दलित समाजामध्ये सर्व प्रकारची लीडरशिप ही निर्माण झाली. आपण विविध आंदोलनं त्या त्या वेळेस जी होते, आपल्याला आपल्या लेखणीतून जे दिसलं त्याचे फटकारे आपण ते मारले. परंतु हे जे बाबासाहेब आंबेडकरांनी 1949 साली जे सांगितलं होतं की या देशामध्ये आर्थिक लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे, तर त्यासाठी फारसे प्रयत्न झालेले नाही. परंतु त्या निमित्ताने दादासाहेब गायकवाडांनी एक भूमिहीनांचा सत्याग्रह हा एक मला वाटतं त्या आर्थिक लोकशाहीकडे जाणारा तो एक मार्ग असावा, कारण भूमी ही किती आवश्यक असते. लिंबाळे साहेब, गावामध्ये एखाद्या दलित समाजाच्या माणसावरती 2 एकरचा सातबारा आहे, त्याच्यासाठी फार मोठं असतं. किंवा आम्ही इंडस्ट्रीमध्ये त्याला जे असेट आहे, माझ्या नावावरती असेट आहे असं असणं, त्याला एक प्रतिष्ठा गावामध्ये असते. तर तो एक आर्थिक लोकशाहीच्या दिशेने जाणारा लढा होता, तो पुढे गेला नाही. परंतु त्याच नाशिक मधूनच वामनदादा कर्डकांनी जसं आपण लेखणीतून लिहिलंय तसं त्यांनी काव्यातून एक सवाल या देशाला उपस्थित केलेला आहे. टाटा बिर्ला बाटा, सांगा कुठे आहे आमच्या धनाचा वाटा. या देशातल्या फॅक्टरीमध्ये, गिरणीमध्ये काम करणारा हा जो दलित समाजाचा माणूस आहे तो कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, त्याच्या मेहनतीवरती त्याची गिरणी चालते, परंतु त्याच्या धनाचा वाटा कुठे आहे? हा प्रश्न माननीय वामनदादा कर्डकांनी त्या काळामध्ये उपस्थित केला. आणि असे जर काही थोडंफार जर आपण बघितलं तर त्याच्या पलीकडे फारसं ऑर्गनाइज प्रयत्न हे दलित समाजाच्या आर्थिक विकासासाठीचे झालेले नाहीत. आणि मला असं वाटतं, मी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरची पहिली वेबसाईट 2001 साली माननीय अटल बिहारी वाजपेयी तत्कालीन पंतप्रधान त्यांच्या हस्ते प्रकाशित झाली, मुळात ती वेबसाईटच ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक विचाराला वाहिली होती. The great economist of India doctor B R. Ambedkar. आणि त्यानिमित्ताने त्यांचं सगळं विचाराचं वाचन झालं आणि त्यातून मला असं वाटलं की केवळ आपण भाषणं देऊन चालणार नाही. लिंबाळे सर, तेव्हाही मी खूप बाबासाहेब आंबेडकरांचे आर्थिक विचार आणि आजचा संदर्भ या संदर्भातले खूप भाषणं आणि असं सगळं करायचो. परंतु तेव्हा मला असं वाटलं की नाही, मी एक सिव्हिल इंजिनियर आणि एक उद्योजक आहे, त्यामुळे मला असं वाटलं की या विषयात आपण काहीतरी काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने एक फिलॉसॉफिकल आधार आहे, ज्याला नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे तरुण निर्माण झाले पाहिजेत, नवा विचार इथे आपण मांडला. त्याचबरोबर जसं तुम्ही म्हणालात तसं मला जर व्यवसाय करायचा असेल तर याच समाजामध्ये राहायचं आहे, त्यामुळे संघर्ष करून मला व्यवसाय करता येणार नाही, तर समन्वयातून आर्थिक विकास हे नवसूत्र आम्ही मांडलं. आणि असं करत करत आज प्रवास सुरू आहे डिक्कीचा देशभर. आणि केवळ एवढंच मांडलं नाही तर त्यासाठी असणारी एक पॉलिसी सपोर्ट ज्याला म्हणतो आपण, ती कंप्लीट पॉलिसी सपोर्ट हा केंद्र सरकार स्तरावरती, राज्य सरकार स्तरावरती हा निर्माण केला.
अनुसूचित जातीचे विषय सामाजिक न्याय विभागाने बघावे, अनुसूचित जमातीचे विषय ट्रायबल विभागाने बघावे, ट्रायबल मंत्रालयाने. परंतु आज मितीला जे विविध स्टँडअप इंडियापासून venture capital fund, Ambedkar social innovation and incubation mission, 1000 technology startups schedule कास्टमधून निर्माण करायचे, हे सगळं फायनान्स डिपार्टमेंट बघतंय. सायन्स अँड टेक्नॉलॉजी सगळ्या IITs मध्ये इन्क्युबेशन सेंटर्स सगळ्या SC ST उद्योजकांना सपोर्ट करताय. मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग पासून असे सगळे जे मेनस्ट्रीम मंत्रालय जे आहेत त्या मेनस्ट्रीम मंत्रालयाच्या अजेंड्यावरती अनुसूचित जाती जनजाती समाजातील जो तरुण आहे त्याचे जे ॲस्पिरेशन्स आहेत, त्याचा जो त्याला जे विकसित व्हायचं आहे त्यासाठीची सगळा इकोसिस्टम जो आहे तो इकोसिस्टम उभं करण्याचं काम हे भारत सरकार स्तरावरती आणि सर्व राज्य सरकार स्तरावरती हे झालेलं आहे. खूप तपशिलाने मला आपल्या सगळ्यांशी बोलायचं आहे, परंतु वेळेचा भान आपणाला ठेवलं पाहिजे, म्हणून मला फक्त एकच सांगायचं आहे की आपण आणि रोहिदास गायकवाडजी आणि राहुल डंबाळेजी हे आपण जे विषय लढता आहात ते बिलो बेस लाईनचे जे विषय आहेत, बिलो बेस लाईन म्हणजे जे पॉवर्टी पासून जे सगळे लिंबाळे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला हे सगळे Dalit Indian Chamber of Commerce and Industry हे ह्याचा जो लढा आहे तो अबाव बेस लाईन म्हणजे काय, तर या देशामध्ये जो एक खूप मोठ्या प्रमाणावर दलित तरुण जो आहे, तरुणांची संख्या मोठी आहे, 19 कोटीच्या आसपास जे आपलं डेमोग्राफिक डिव्हिडंट आहे त्याप्रमाणे, तर त्यांचे जे ॲस्पिरेशन्स आहेत ते ॲस्पिरेशन्स ॲड्रेस करण्यासाठीची ही सगळी लढाई आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सूत्र आहे, त्याच्यामध्ये महात्मा भगवान गौतम बुद्धांचं सूत्र आहे. भगवान बुद्धांनी आपणाला सांगितलं आहे, त्यांची जी फिलॉसॉफी आहे, what is the core philosophy भगवान बुद्ध यांची, तर be your own light and middle path आणि मध्यम मार्ग, बरोबर लिंबाळे साहेब. आणि आता मध्यम मार्ग स्वीकारूनच मार्गक्रमण करण्याची आणि समन्वयातूनच विकास आणि आपल्या सगळ्यांचा विकास होऊ शकतो हे सूत्र घेऊन आम्ही काम करतो आहोत. खूप खूप धन्यवाद. आपण अतिशय पेशंटनी माझं भाषण ऐकलं. जय भीम, जय भारत.